संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फोटो पाहून मन अगदी विदीर्ण झालं. अतिशय भयानक आणि अमानुष अशी ती घटना, ते फोटो पाहून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो चर्चेचा विषय आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येतील भयानक आणि निर्घृणपणे जी हत्या झाली त्या हत्येतील ते फोटो पाहून मानवी संवेदना गहिवरून आल्या. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज हा चर्चेचा विषय आहे. आणि मग माणूस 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 मारताना आपण स्वतः माणूस आहोत याची थोडी सुद्धा संवेदना त्या माणसाला मारणाऱ्याला अजिबात लक्षात येऊ नये, कळू नये. आपण सुद्धा माणूस आहोत याची थोडी संवेदना त्यांच्यामध्ये मानवी संवेदना जागृत नसावी, एवढं ते भयानक आहे. आणि त्याचे ते फोटो पाहिल्यानंतर अगदी भयानक अमानुष अशी घटना, मन अगदी विदीर्ण झालं. आणि तशाच प्रकारची जी घटना भोकरदन, जालन्यामधील भोकरदन तालुका आणवी या गावामध्ये एक मेनपाळ धनगराचा एक निरपराध तरुण मेनपाळ, त्याला महाशिवरात्रीच्या वेळेला मंदिरात, महादेवाच्या मंदिरात का जातोस म्हणून सुद्धा त्याला बेदम अत्याचार करण्यात आलं. लोखंडी रॉड, तापल्या रॉडनं त्याला चटके देण्यात आले. 2-2 इंच मांस असे जाळले गेले. त्याच्या पार्श्वभागामध्ये सुद्धा तो तापलेला रोड उपसून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला, मारण्याचा प्रयत्न केला. ही भयानक घटना. आणि त्याचशिवाय त्याच पद्धतीनं परभणीतील शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना ज्या पोलिसामधील ज्या हैवानाने मारलं, जातीवादी प्रवृत्तीने मारलं, या ज्या घटना पाहिल्यानंतर, ह्या भाजपच्या काळामध्ये ह्या सुरू असलेलं पाहिल्यानंतर कायद्याची भीती आणि कायद्याचा धाकच राहिला नाही. आणि म्हणून म्हणावं असं वाटतं, हैवानी नीचकृत्य पाहून, हे सारं हैवानी नीचकृत्य पाहून क्रूरता ही गहिवरली. काय हे सारं रोज जे घडत आहे का ना, रोज हे सारं असं अमानुष प्रकार जे घडत आहे. अरे संतोष देशमुख या घटनेनं, या हत्येनंतर सगळा महाराष्ट्र आजही सावरू शकला ना, भयानक आहे. आणि म्हणून हैवानी कृत्य पाहून, हैवानी नीच कृत्य पाहून क्रूरता ही गहिवरली, राजकारणी मात्र निर्दयपणे वागली. हैवानी नीच कृत्य पाहून क्रूरता सुद्धा गहिवरली, राजकारणी मात्र निर्दयपणे वागली. भाजपच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था वेशीला टांगली. या अचूक वाक्यामध्ये, याच्या थोडक्यात अचूक शब्दात मी व्यक्त करतो भावना.
3 महिने लागले या संतोष हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेचा राजीनामा घ्यायला तुम्हाला 3 महिने लागले. आकाचा आका कोण आहे साऱ्या महाराष्ट्राला माहीत असताना सरकारला हे माहीत नसावं. बेरजेच्या राजकारणापायी, सोयीच्या राजकारणापायी, मतलबी राजकारणासाठी राजकारणातला निर्दयी चेहरा सुद्धा या निमित्तानं महाराष्ट्रासमोर आला. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोलिसांच्या मारहाणीमुळे त्याची हत्या झालेली आहे आणि तरीसुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस हे विधिमंडळामध्ये चुकीची खोटं बोलतात. आणि म्हणून आज जो धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर अजितदादा पवार म्हणजे नैतिक मूल्यावर, नैतिकतेवर आधारित राजीनामा दिला. धनंजय मुंडे म्हणतात नाही, मी आजारीपणाचं कारण देऊन राजीनामा दिला. खरं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री पदावरती बसण्यास लायक नाही, मुख्यमंत्री पदावर बसण्यास सुद्धा लायक नाही. म्हणून नैतिकतेवर आधारित खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीसनं राजीनामा द्यायला पाहिजे. खरं काय, सोमनाथ सूर्यवंशी यांच्याबद्दलची खोटी माहिती विधिमंडळात दिली. 3 महिने तुम्हाला माहीत असताना सुद्धा हा संतोष सरपंच असणारे संतोष देशमुख हे चांगले सरपंच होते, चांगले कार्यकर्ते होते. एका बौद्ध तरुणाला, बौद्ध कार्यकर्त्याला, बौद्ध माणसाला मारहाण होत असताना तो धावून आला. ही त्यांच्यातील संतोष देशमुख यांच्यामधील असणारी माणुसकी, ह्या चांगल्या माणसाची हत्या झाली निर्दयपणे. आणि ह्या मारहाणीच्या प्रकरणामध्ये ह्या आकाचा आका असणारे धनंजय मुंडे हे लपून राहिलेली गोष्ट नाही, हे माहीत असताना सुद्धा एवढे भयानक फोटो हे सरकारला माहीत नसावे, तरी सुद्धा हा राजीनामा घ्यायला तुम्हाला इतका उशीर, 3 महिने राहिले. या नैतिक मूल्य, नैतिकतेवर आधारित जसं धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यायला घेतला गेला, दिला नाही घेतला गेला, त्याच पद्धतीनं नैतिकताच असेल, नैतिकतेवर आधारावर मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीसनं राजीनामा द्यायला हवा होता. अरे भाजपच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था राहिलीच नाही, माणसाला कायद्याची भीतीच वाटत नाही, इतक्या पद्धतीनं माणसं माणसावरती मारायला लागलेले आहेत. कायदा आणि संविधान नावाची, कायदा नावाची, सरकार नावाची गोष्ट महाराष्ट्रात आहे का नाही, आहे का नाही? आणि कृपया यावर आधारित म्हणजे भाजपच्या काळामध्ये कायदा व सुव्यवस्था वेशीला टांगलेल्या आहे, अजिबात कायद्याचं राज्य नाही, सरकार नावाची गोष्ट आहे असं अशी लोकांना सुरक्षितता वाटत नाही, विश्वास राहिलेला नाही. आणि शिवाय आणखी एक विनंती या निमित्तानं करतो की या गोष्टीला, या प्रकरणाला जाती रंग अजिबात देऊ नका.
हे जे प्रकार आहे हा मराठा ओबीसी किंवा मराठा वंजारी याच्यामधला ना अजिबात नाही असा रंग देऊ नका. मराठा धनगर अजिबात असा रंग देऊ नका. मराठा वंजारी असा अजिबात देऊ नका. मराठा ओबीसी अजिबात रंग देऊ नका. कारण अत्याचाराला कोणताही रंग नसतो, हा बेरंग आहे. हे अमानुषतेचा अंधार आहे, अंधाराला रंग नसतो. हा अत्याचार आहे, अमानुषतेचा प्रकार आहे, त्याला कोणताही जातीचा रंग देऊ नका. हे विकृतीचा आणि प्रवृत्तीचा विषय आहे. म्हणून जाती चष्म्यातून, जाती रंगातून जाती रंग देऊ नका. हा बेरंग, बेरंग अत्याचार हा बेरंग आहे, अमानुषताचा हा अंधार आहे. आणि कायदा व सुव्यवस्था भाजपच्या काळात राहिला नाही. या मुद्द्यावर आधारित थोडीशी जर जनाला नाही तर मनाला जर थोडीशी, जनाची नाही तर मनाची जर थोडीशी लाज असेल तर नैतिक मूल्यावर आधारित देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणारे आणि गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा. आणि म्हणून शेवटी पुन्हा एकदा ते वाक्य बोलतो आहे की हैवानी नीचकृत्य पाहून, हैवानी नीचकृत्य पाहून क्रूरताही गहिवरली, राजकारणी मात्र निर्दयपणे वागली. भाजपच्या काळात कायदा व सुव्यवस्था वेशीला टांगली.